नांदगावपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेल्या कथित लव्ह जिहाद प्रकरणावर राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. एका विवाहित महिलेला फूस लावून पळून नेण्याची घटना समोर आल्यानंतर सात नोव्हेंबर रोजी तिच्या पतीने पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती. ही माहिती समोर येताच डॉक्टर बोंडे यांनी हैदराबाद येथून सोशल मीडियाच्या माध्यमातून पोलीस आयुक्त आणि उपायुक्तांना थेट निवेदन केले आहे. त्यांनी स्पष्ट मागणी केली आहे की अशा प्रकारच्या प्रकरणात महिलांना किमान दहा दिवस सुधारगृहात ठेवून समुपदेशन करावे, जेणेकरून त्या कोणत्याही आमिषाला किंवा दबावाला बळी पडणार नाही. या महिलेवर तांत्रिकदृष्ट्या कोणते दडपण आले आहेत का हे तपासून काढणे ही पोलिसांची जबाबदारी आहे, असे त्यांनी स्पष्ट शब्दात म्हटले आहे.
amravati जवळील नांदगाव पेठ इथली एक हिंदू महिला दुर्दैवाने मुस्लिम गवंड्याच्या बांधकाम मजुराच्या जाळ्यात अडकली आणि दोन लहान मुलांना सोडून ती उपराईच्या त्या मुस्लिम गवंड्याच्या सोबत निघून गेली. तीन दिवसानंतर तिला आणल्यानंतर आ तो गवंड्याला पोलिसांनी आणलं नाही, परंतु त्या महिलेला आणल्यानंतर तिच्यावर एवढा पगडा, म्हणजे तिला एवढं भारावून टाकलं की ती त्याच्यासोबतच जाण्यासाठी प्रवृत्त झालेली. आणि म्हणून मी पोलिसांना विनंती केली, ॲडिशनल सीपीला, डीवाय डीसीपींना विनंती केली की या महिलेला किमान दहा दिवस सुधारगृहामध्ये पाठवावं, कारण म्हणजे ज्याच्याजवळ काहीच नाही, त्याचं घर झोपडीसारखं आहे, परंतु तिला अनेक खोटे आमिष दाखवण्यात आले की माझा बंगला आहे, गाडी आहे, आणि तिला फसवून नेण्यात आलं. आणि दुर्दैवाने अशा महिलांचं नंतर त्या विकल्या जातात, ब्रॉथेलमध्ये जातात, वेश्यागृहात जातात. आणि म्हणून त्या महिलेवर जो असा पगडा हिप्नोटाईज केला गेलेला आहे, तिला वाचवण्यासाठी दहा दिवस तरी सुधारगृहात पाठवणं आवश्यक आहे. खरं जर पाहिलं तर या महिलेला त्याच्याकडे वापस पाठवण्याचं कोणतंही प्रयोजन नाही, कारण त्याचं तर तिच्याशी लग्नही झालेलं नाही. आणि म्हणून अशी अशी महिला असेल जी नवऱ्यापासून दूर जाते आहे, तिला फसवल्या गेलेलं आहे, तिला दहा दिवसपर्यंत तिच्यावर मानसिकदृष्ट्या तिच्यावर काय दडपण आलेलं आहे हे शोधणं पोलिसांचं काम. आणि म्हणून मी विनंती केली, आता सीपींनी स्वतः लक्ष द्यावं आणि तिला दहा दिवस महिला सुधारगृहात पाठवून तिचं मानसिक स्थिती कशी आहे हे सुद्धा पाहणं अतिशय आवश्यक आहे, कारण अशा प्रकारच्या घटना घडतात आणि संपूर्ण आयुष्य या बर्बाद करून सोडतात. हा लव जिहादचा मोठा प्रकार आहे. विवाहित महिलेशी मुलं असलेल्या मुलीसोबत झालेला आहे. सगळे गावातले नांदगाव पेठमधले नागरिक त्या पोलीस स्टेशनच्या समोर जमा झाले. मी सुद्धा साडेपाच वाजता जाऊन आलो, ठाणेदारांशी भेटलो आणि डीसीपींनाही फोनवर बोललो. कृपा करून सीपींनी यामध्ये लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे.